पहिले योहानाचे पत्र हा तिसरा अध्याय, वचन 17. मग जवळ संसार साधना असून व आपले बंधू गरजवंत आहे हे पाहून जो स्वतःला त्याच्याविषयी कळवळ येऊ देत नाही, त्याच्या ठायी देवाची प्रीती कसे राहणार? मग तो बंधू कोण असाल? जर देवा सेवक असेल, एखादा सेवा करत असाल, जर मंडळीमध्ये कोणी व्यक्ती असेल, जर एखादा व्यक्ती जर आम्हाला जर आमच्याकडे सर्व गोष्टी असाल, आपल्याकडे सर्व गोष्टी असाल, जर मी त्या गोष्टी त्यांना काही गोष्टीमध्ये त्यांना हेल्प करत नसेल, सहाय्य करत नसेल, तर तिथं देवाचं प्रीती नाही. मग परमेश्वर कुठं राहतो? कारण की देव हा प्रीती परमेश्वर आहे. जर आपले बंधू जर गरजवंत आहे, जर आम्ही त्या गोष्टी त्यांना देऊन जर त्या गोष्टी पूर्ण करतो, तर त्याच्या खरोखर आमच्यातून देवाचा प्रेम काय होतो त्याच्यातून दिसतो. देवाचं प्रीती त्याच्या आम्हाला दिसून येतो की खरोखर मी ख्रिस्ताचा प्रेममध्ये मी चालायले, की प्रभूने जे आम्हाला शिकवला त्या गोष्टी आम्ही जीवनामध्ये ही पूर्ण होतो. तर देवाचे लेकरांनो, चाहे तो बंधू मंडळीतला असेल या देवा सेवक असेल, कोणी असेल देखील, खरोखर त्या गोष्टी त्यांना गरज आहे. जर मी त्याच्या गरजा मी पूर्ण केल्या असेल, तर त्याच्या ठाई देवाचा प्रेम ही तिथं राहतो. प्रभू करो, आशीर्वाद करो, कारण की देव हा प्रीती आहे. तर आम्ही ख्रिस्ताच्या प्रेममध्ये चालू आणि दाखवून दे की आमच्यामध्ये खरोखर प्रभू येशू जगत आहे. प्रभू करो, तुम्हाला सहाय्य करो.